आपल्या नावावर आक्षेप असल्यास सुकाणू समितीतून बाहेर पडू अशी खासदार राजू शेट्टींची भूमिका, तर संवाद नसल्याने थोडे गैरसमज असं डॉ. नवलेंचं स्पष्टीकरण. सुकाणू समितीच्या नाशिकमधील बैठकीचा सूर पाहता मी आंदोलनाचं नेतृत्व करावं असंच सर्वांचं म्हणणं होतं, पण सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या मी तयारीत दाखवली. मात्र अजूनही काहींना आक्षेप असेल तर मी बाहेर पडायला तयार आहे अशी रोखठोक भूमिका सुकाणू समितीचे सदस्य खासदार राजू शेट्टी यांनी मांडली आहे. शिवाय तसंही मला सरकारशी काही घेणं देणं नाही, मी माझं सरकारविरोधातलं आंदोलन लढतो आहे असंही ते म्हणाले.
सरकारकडून निमंत्रण कसं आलं हे मलाही माहिती नाही, कारण मी आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. नाशिकची बैठक संपवून थेट मी मध्य प्रदेशमध्ये हिंसाचार झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांना भेटायला गेलेलो होतो. माझ्यावर दूरध्वनीवरून बच्चू कडू आणि अजित नवले हे बोलले. त्यांनी मला असं सांगितलं की शासनाकडून बैठकीला निमंत्रण येण्याची शक्यता आहे, कारण माध्यमातून तशा बातम्या येत आहेत आणि मग जर बैठकीचं निमंत्रण आलं तर आपण काय भूमिका घ्यायची. त्यावेळी मी असं सांगितलं की जर का आपण चर्चेचे दरवाजे बंद केलेले नाहीत असं सांगितलेलं असेल आणि 2 दिवसाच्या मुदतीच्या आधी सरकारनं जर चर्चेचं निमंत्रण दिलेलं असेल तर या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे तो एक दोघांनी घेऊन चालणार नाही. पुन्हा समन्वय समितीच्या सगळ्या सदस्याशी संपर्क साधावा लागेल. तेव्हा मुंबईमध्ये समन्वय समितीच्या सदस्यांची बैठक शनिवारी बोलवा आणि मग रविवारी चर्चेला जायचं काय नाही आणि जायचं असेल तर किती लोकांनी जायचं याचा निर्णय आपल्याला घेता येईल. आणि त्या पद्धतीनं आज दुपारी 3 वाजता माहीमला शेका पक्षाच्या भवनमध्ये समन्वय समितीची बैठक होणार आहे आणि जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सगळ्यांनी मिळूनच घ्यायचा आहे. तसं बघायला गेलं तर सगळ्यांनी मिळून माझ्याकडं सूत्र दिलेली होती, परंतु तरी सुद्धा मी सगळ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय. समन्वयक म्हणून अजित नवले यांची सगळ्यांनी मिळूनच नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी मला वाटतंय जवळपास सगळ्यांना संपर्क साधून आजच्या बैठकीला बोलवलेलं आहे. आणि आज दुपारी होणारी जी काही बैठक आहे समन्वय समितीची, त्या बैठकीनंतर मत व्यक्त करता आला असतं चाललं असतं. अजूनही मला असं वाटतं की अशा पद्धतीची टोकाची भूमिका घेण्यापेक्षा चर्चेतून सगळ्यांनी मिळून आपण मोठ्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी आपल्याकडं सगळ्यांना सूत्र दिलेली आहे त्या आंदोलनाची, तेव्हा मानापमानाचा विषय न करता सगळ्यांनी मिळून हे करावं. पण एकाच वेळी 40-50 लोकांनी चर्चेला जाणं हे सुद्धा दिसायला गैर दिसतं. त्यामुळे त्यातूनच काही लोकांची एक प्राथमिक स्वरूपामध्ये चर्चेला जावं लागेल. चर्चा करायची इच्छा फारच लोकांची असेल तर त्यासाठी मी माझं नाव मागे घ्यायला तयार आहे, बाकीच्यांनी जाऊन करावं, माझी काय हरकत नाही.